हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज रेसिपी नाही तर आज मी तुम्हाला महिन्याचा किराणा तो दाखवणार आहे. त्यानंतर इथे बघू शकता आपली किचन आवरून झालेली आहे, सर्व क्लीन केलेलं आहे. त्यानंतर इथे भांडे पूजा पण झालेली. रोज रेसिपी दाखवण्यापेक्षा म्हटलं चला आज किराणा काय काय असतो तो मी तुमच्याशी शेअर करते. तर इथे हे तेल आहे, सोयाबीन ऑइल, जे आम्ही पॅकेटचं वापरतो. आधी घाणीतलं तेल आणायचो, पण नंतर मग पॅकेटचंच वापरणे सुरू केलं. त्यानंतर इथे हे बर्ड्स, पोहे, डव साबण आणि भांड्याची साबण. आणि हा रवा आहे, हा मी पहिल्यांदाच आणलेला आहे. खुला रवा आणत असते, हा पॅकेटचा आहे. बघू आता कसा आहे तर. आणि हे तेलाचे पॅकेट, मला असं वाटते की पॅकेटपेक्षा ते खुलं तेल परवडते आपल्याला घाणीतलं, म्हणजे बऱ्यापैकी वजनाला पण येते. आणि हे एका किलोमध्ये खूप कमी येतं आणि पॅकेट पण लवकर संपून जाते. त्यानंतर इथे धने पावडर, रिन साबण आणि ते हे बरबटीची डाळ, जिरं, मोहरी, हळद पॅकेट. त्यानंतर हे बेसन, ते व्हील पावडर. दरवेळेस मी डीमार्टमधून किराणा आणते, पण यावेळेस डीमार्टमधून नाही आणलेला, किराणा दुकानामधूनच घेऊन आली. ते शेंगदाणे, ते मटकी, उडीद डाळ आहे, ही मूंग आहेत. मूंग वाळवावे लागेल कारण त्याच्यामध्ये मला बारीक किडे दिसलेले. त्यानंतर इथे काबुली चना, मुंगाची डाळ, साल असलेली बिना सालाची दोन्ही डाळी आणलेल्या आहेत, कारण वड्या बनवायच्या आहेत मला आता उन्हाळ्याचे सांडगे. त्यानंतर साल असलेली उडदाची डाळ, चणे, तुरीची डाळ, जास्तीत जास्त डाळी आणलेल्या आहे, कारण कधी मग भाजीला नसलं तर डाळी बऱ्या पडतात. गहू तांदूळ हे किराण्यामध्ये आणतच नाही आम्ही, वेगळेच कट्टा घेऊन येत असतो. तेल परवडत नाही हे पॅकेटचं असं मला वाटते. तर असा आजचा छोटासा vlog होता. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्यानंतर हा सर्व किराणा इथे भरून ठेवते डब्यामध्ये. बेसन पण हे विकतचंच आहे, राणी बेसन म्हणून. नंतर इथे पोहे, जाड पोहे 2 किलो आणलेले आहेत. आमच्याकडे पोह्याचा नाश्ता जास्त होतो, त्याच्यामुळे पोहे जास्त लागतात.
ते टाटा नमक. डीमार्टमध्ये किराणा घेतला की GST पण जास्त लागते आता. आणायला काही नाही, काही वस्तूवर असतो डिस्काउंट, पण GST असल्यामुळे मग ते सारखंच पडतं. Bye bye.